नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा, मला वेगळं व्हायचंय. जावई बापू, तुम्ही तुमच्या आईपासून वेगळे राहा. कधीपर्यंत आईच्या पदराखाली राहणार? राजाराम त्यांच्या जावयाला समजावून सांगत होते. आम्ही तुमच्या चांगल्यासाठीच सांगत आहोत हो, आमचा काही स्वार्थ नाही. सुशीलाबाई चहा आणि कांदे पोहे घेऊन येत म्हणाल्या. त्यांनी नाश्त्याचा ट्रे समोरील टिपॉयवर ठेवला. त्यांना चहा आणि पोह्यांची प्लेट देत सुशीलाबाई म्हणाल्या, तुमचा राजा राणीचा सुखी संसार व्हायला हवा एवढेच म्हणणे आहे आमचे. पण आईची तब्येत आता ठीक नसते हो. त्यात रेणूचे शिक्षण आहे, सुजलही अजून कामात सेटल नाही. मोठा भाऊ म्हणून माझ्या काही जबाबदाऱ्या नाहीत का? मी असा वेगळा कसा राहू शकतो? माझे मन आणि माझे संस्कार मला अनुमती देत नाही. निलेशने चहा घेत त्यांना उत्तर दिले, पण त्याला तो गोड चहाही कडू लागत होता. अहो, ह्या सगळ्या बोलायच्या गोष्टी असतात. तुम्ही वास्तविक विचार करा. भावनेच्या आहारी जाऊन स्वतःचे आणि तुमच्या संसाराचे नुकसान करत आहात जावई बापू, राजाराम म्हणाले. पण बाबा गेल्यावर आईने खूप कष्ट करून आम्हा भावंडांना वाढवले. 10 घरची धुनी भांडी करून मला शिकवले. आता मी कमावतो झालो तर माझे हे कर्तव्य आहे ना आईला सांभाळायचे. निलेशने आपला राग शांत ठेवत जितके होईल तितके संयमाने बोलण्याचा प्रयत्न केला. तुमच्या आईने काही उपकार नाही केलेत तुम्हाला शिकून आणि नोकरीला लावून. प्रत्येक पालकांचे ते कर्तव्यच असते हो. निलेशची पत्नी ज्योती हातातील कप टिपॉयवर आपटत त्याला ठसक्यात म्हणाली. निलेश त्याच्या सासरी जेवायला आला होता. लग्नाला 6 महिने झाले होते, पण या 6 महिन्यात 4 वेळा त्यांचे असे बोलून झाले होते. तो फक्त हसण्यावारी घालवायचा, पण शेवटी निलेशने कंटाळून आज उत्तर दिलेच. ज्योती, जर तुला भाऊ असता आणि तुझ्या वहिनीने जर त्याला वेगळे राहायला भाग पाडले असते तर तुला कसे वाटले असते? ज्योतीचा तोरा पाहून निलेश थोडा आवाज चढवत म्हणाला, बाबा, आई, तुम्ही सांगा, माझ्या ठिकाणी तुमचा मुलगा असता त्यालाही तुम्ही हेच म्हणाले असता का? निलेशने त्याच्या सासू सासऱ्यांनाही प्रश्न केला. निलेशच्या तर्कापुढे त्यांनी गप्पच राहणे पसंत केले. निलेश आणि ज्योतीच्या लग्नाला 6 महिने झाले होते. घरात निलेश, आई, बहीण आणि लहान भाऊ होते. ज्योतीला त्यांच्याबरोबर न राहता फक्त निलेश आणि ज्योतीचा संसार असावा, त्यात कोणाचीही लुडबुड नको होती. ज्योती ही लाडाकोडात वाढलेली मुलगी होती. माहेरी घरामध्ये तिचीच एक प्रकारे हुकूमत चालत होती. तिचे आई वडील तिला हवे ते करून देत होते, जे हवं ते आणून देत होते. त्यामुळे लग्न झाल्यावर तिच्या खूप अपेक्षा होत्या. ज्योतीची हीच अपेक्षा होती की लग्न झाल्यावर सासरीही तिला अशाच प्रकारची वागणूक मिळायला हवी. ज्योतीच्या आई वडिलांनाही असंच अपेक्षित होतं की त्यांच्या जावयाने त्यांच्या मुलीबरोबर तिच्या कलानीच वागायला हवं. पण निलेशच्या घरात त्याची आई, भाऊ आणि बहीणही होते.
सून म्हणून ज्योतीला तिची जबाबदारी पार पाडावी लागत होती. ज्योतीला तेच नको वाटत होते, म्हणून तिने वेगळे राहण्याचा हट्ट धरला होता. ज्योतीच्या आई वडिलांनाही तेच योग्य वाटत होते. त्यांची मुलगी निलेशच्या कुटुंबाबरोबर आनंदी राहू शकणार नव्हती, कारण एकत्र कुटुंबात निलेश ज्योतीची लाड पुरवू शकत नव्हता आणि ज्योती हवं तसं वागू शकत नव्हती. निलेश हा कर्तबगार मुलगा होता. निलेश नोकरी लागल्यानंतर घरची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली होती. आईचे वय झाले होते. भाऊ शिक्षण करून एका जिममध्ये पार्ट टाइम जॉब करत होता. बहिणीचे शिक्षण चालू होते. सासरी ज्योतीला सासू मुलीसारखीच वागवत होती, तर दीर आणि नणंद तिला नेहमीच मान देत असायचे. पण ज्योतीला वेगळे आणि स्वतंत्र, त्यात महत्वाचे आपल्या मर्जीने राहायचे होते. ज्योतीने अनेक प्रकारे निलेशला समजावून सांगितले, पण निलेशला त्याच्या आई आणि भावंडांना सोडून राहायचे नव्हते. तो ज्योतीवर खूप प्रेम करत होता. तिला काय हवे नको ते लगेच आणून देत होता. फिरायला, चित्रपट दाखवायलाही नेत असायचा. ज्योतीला नेहमीच खुश ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होता. ज्योतीला फक्त प्रायव्हसी पाहिजे होती. तिची आई तिला रोज फोन करून वेगवेगळ्या युक्त्या तिला सुचवायची. इतके सगळे करूनही निलेश काही त्याच्या आईला सोडून जायला तयार नव्हता. एकदा दुपारी ज्योतीला तिच्या आईचा फोन आला. काय करू आई, कितीही समजावून सांगितले तरी हा माणूस माझे ऐकतच नाही. ज्योती हिरमुसल्या स्वरात म्हणाली. तर मग मी सांगते तसेच कर. बघ, तुझे घरचेच तुला आणि जावई बापूंना घराबाहेर काढतील. ज्योतीच्या आईने तिला फोनवर काही कानमंत्र दिले. आईच्या सांगण्यावरून ज्योतीने घरच्यांशी वागण्यामध्ये बदल केला. छोट्या छोट्या गोष्टीवरून तिने त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. ते ऐकून घ्यायचे, पण ज्योतीला समजूनही घेत होते. निलेशची आई शकुंतलाबाईला वाटायचे की नवीन घर आहे म्हणून चिडचिड होत असेल तिची, म्हणून त्या तिला समजून सांगायच्या, तिच्या कलाने घ्यायच्या. त्यामुळे तिला जास्त काही बोलता येत नव्हते. परत एकदा ज्योतीला तिच्या आईचा फोन आला. काय ग ज्योती, आता कसं सुरू आहे? फोनवर सुशीलाबाईने लेकीला विचारले. काय सांगू आई, ही म्हातारी खूपच बिनडोक आहे. मी तिला आणि रेणू सुजयला त्रास देते तर ती म्हणते नवीन घरात नवीन वातावरणात आल्यामुळे तिची चिडचिड होत असेल. आता तूच सांग, मी काय करू? ज्योतीचा डाव फोल ठरला होता, म्हणून तिचे मन खट्टू झाले. मी काय सांगते ते ऐक. तू घरची कामे करायची बंद कर आणि नवऱ्याला रात्री बेडवर त्याच्या घरच्यांबद्दल कान भरायला सुरुवात कर. बघ मग कसे हे भरलेले घर तुटेल आणि तुमचा राजा राणीचा संसार सुरू होईल. सुशीलाबाईने तिला अजून काही कानमंत्र द्यायला सुरुवात केली. या लोकांपासून वेगळे राहायचे, फक्त दोघांचा संसार, मग आपण आपल्या मनासारखे वागायला मिळणार. या गोष्टीसाठी ज्योतीने आईने जसे सांगितले त्यावर काम करायला सुरुवात केली.
आता ज्योती फक्त निलेशचे व स्वतःचे कपडे धुत असायची. बाकीच्यांचे कपडे बाथरूममध्ये बाजूला फेकून द्यायची. घरची भांडे साफसफाई करायलाही तिने बंद केले. फक्त निलेशचा डबा तयार झाल्यावर ती त्याच्या आईसाठी जेवणही बनवत नव्हती. निलेशची आई शकुंतला आणि बहीण रेणू घरात उगाच भांडण नको म्हणून घरातली कामे करायची. हळूहळू ज्योतीने घरची कामे करायचीच बंद केले. घरातली सगळी कामे आई आणि रेणूच करायची. ज्योती आपला फोन घेऊन दिवसभर खोलीतच असायची. रील्स बघणे, तासनतास स्वतःच्या आईशी बोलणे हेच तिचे नेहमीचेच काम सुरू झाले. निलेश रात्री घरी आल्यावर त्याला ती खोलीत गेल्यावर त्याची आई आणि बहीण तिला कसे घालून पाडून बोलतात, टोमणे मारतात हे सांगून रडत बसायची. निलेशला तिच्यावर विश्वास वाटत नसायचा, पण तिचे रडणे पाहून त्याला तिचे म्हणणेही खरे वाटत असायचे. हळूहळू तोही थोडे का होईना आपल्या आई, बहीण आणि भावापासून थोडे फटकून वागू लागला. असेच 3 महिने झाले. ज्योतीचे बेजबाबदार वागणे आणि ओरडून बोलणे वाढतच चालले. एकदा ज्योतीची सासू शकुंतलाबाई लादी पुसत होत्या. रेणू जेवण बनवून अभ्यास करायला बसली होती. ज्योती फोनवर बोलत हॉलमध्ये आली. ओल्या लादीवर पाय घसरता घसरता राहिला. ज्योतीचा पारा चढला. इतक्या म्हाताऱ्या झाल्या तरी काम कसे करायचे समजत नाही का? मुद्दाम मला पाडण्याची व्यवस्था करत होत्या ना? ज्योती आपल्या सासूच्या अंगावर धावून गेली. वहिनी काय बोलता आहे समजते का? मोठ्यांशी बोलायचे संस्कार नाही का तुला? आपल्या आईचा अपमान पाहून रेणूही ज्योतीला मोठ्या आवाजात उत्तर दिले. आपल्या वहिनीशी बोलायचे तुला संस्कार नाहीत? ज्योतीने उत्तर दिले. निलेशची बहीण रेणूसोबतचा वाद तर एवढा उघडा झाला की ज्योतीने तिच्यावर हात सुद्धा उचलला. त्यांचे भांडण सोडवायला सुजलमध्ये पडला तर ज्योतीने सुजलच्या चारित्र्यावर संशय घेऊन त्यालाही नको ते बोलायला सुरुवात केली. या घटनेने टोक गाठले. निलेश घरी आल्यावर त्या एका रात्री घरात मोठे भांडण सुरू झाले. सुजल आणि रेणूने तर बोलणेच सोडले. मी आता या घरात राहू शकत नाही, आत्ताच्या आत्ता मला वेगळे राहायचे आहे, ज्योतीने ठणकावून सांगितले. निलेश तिची समजूत घालत होता, पण तिच्या रागापुढे त्याचे काहीही चालत नव्हते. निलेशची आई तिला समजवायला पुढे आली तर ज्योतीने रागाने आईला लांब ढकलून दिले. त्या संतापात निलेशने ज्योतीवर हात उचलला. तिच्या आईवडिलांनीही कधी तिला रागात बोटही लावले नव्हते. त्यात आज तिला नवऱ्याने झापड मारली हा ज्योतीला तिचा अपमान वाटला. बघ ज्योती, तू पराचा कावळा करत आहे, कृपया समजून घे. निलेश तिची समजूत घालू लागला. निलेश, तू माझ्यावर हात उचलून चांगले नाही केलेस. तुला माझ्याबरोबर वेगळे नाही राहायचे? तुझ्या या थर्ड क्लास लोकांचा पुळका आहे ना? बघ आता मी काय करते ते. ज्योती रागाने थरथरत होती. ती धावतच किचनमध्ये गेली. किचनमधून रॉकेलचा डबा आणला आणि ज्योतीने स्वतःवर रॉकेल ओतून घेतल्यासारखे केले.
ओरडून गोंधळ घालू लागली. तिचा आवाज ऐकून आसपासची माणसे गोळा झाली. तेव्हा तिने ओरडून रडत आरोप केले की सासरचे लोक तिला हुंड्यासाठी जाळण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रकाराने खळबळ माजली. पुढच्याच दिवशी तिच्या माहेरच्या लोकांनी निलेश आणि निलेशच्या कुटुंबावर हुंडाबळीची केस दाखल केली. ज्योतीच्या आई-वडिलांनी निलेश आणि त्याच्या कुटुंबावर गंभीर आरोप करत कोर्टात केस दाखल केली. त्यांच्यावर भारतीय दंड संहितेचे कलम हुंडाबळी 304 ब, घरगुती हिंसा 498 अ आणि जीवघेणा हल्ला 307 अंतर्गत अजामीनपात्र गुन्हे दाखल झाले. त्यांना लगेच अटकही झाली. या प्रकरणातून निलेश आणि त्याची आई मात्र खचले. निलेश विचार करू लागला, माझा काय गुन्हा होता किंवा माझ्या घरच्यांचा काय गुन्हा होता? एवढेच की आम्ही तिच्याशी चांगले वागलो, पण तिला वेगळं राहायचं होतं. वेगळं का राहायचं होतं याचा ज्योतीने विचारच केला नव्हता. तिची आई सुशीलाबाई तिला सांगत होती, ती तेच करत होती. खरे तर ज्योतीच्या भरल्या संसारात तिच्या आईने आग लावली होती, पण ह्या आगीत निलेश आणि निलेशचे कुटुंब मात्र बर्बाद होणार होतं. निलेशच्या लग्न न झालेल्या बहिणीचं भविष्य, त्याच्या भावाचं आयुष्य बर्बाद होणार होतं. निलेशच्या मनाला आता बोच बोच लागू लागली. ते कोणाकडे मदतही मागू शकत नव्हते, कारण त्यांना अशा गुन्ह्यामध्ये अडकवलं होतं की त्यातून त्यांना जामीनही मिळू शकणार नव्हता. त्यांना 3 दिवस लॉकअपमध्ये काढावे लागले. त्यांची पोलीस अनेक अनेक प्रकारे विचारपूस करत होते. विचारपूस कसली, नको त्या शब्दांनी त्यांना आणि आरोप करून त्यांचे मानसिक खच्चीकरण सुरू होते. त्यातच तिसऱ्या दिवशी ज्योती आपल्या वकिलाला घेऊन निलेशला भेटायला आली. निलेश, तुला तुझ्या कुटुंबाचा पुळका होता ना? आता बघ, तू तुझ्या कुटुंबासोबत कायमचा जेलमध्येच सडत राहा. ज्योती निलेशच्या अवताराकडे पाहून छद्मीपणाने हसत म्हणाले. कारण निलेशला पोलिसांनी खूपच मारले होते. निलेश तिला म्हणाला, तू एक वाईट स्त्री आहेस. ज्योती त्याला म्हणाली, जर तू माझे ऐकले असतेस तर आपण दोघं राजा राणीसारखा संसार केला असता. पण तुला तुझ्या घरच्यांचाच पुळका होता ना? आता भोग तुझ्या कर्माचे फळ. निलेश तिला म्हणाला, ज्योती, सत्य कधीच मरत नाही. तू जे करते ते चुकीचं आहे आणि ते तुलाही माहीत आहे. तू जराही विचार केला नाही. तुझ्या अशा वागण्याने माझ्या बहिणीचं, माझ्या भावाचं काय होईल? उद्या तिचं लग्नही कधी होणार नाही. तिच्याकडे लोक काय नजरेनं बघतील? माझ्या भावाकडे लोक काय नजरेनं बघतील? अगं, तू माझं पूर्ण आयुष्य नाही तर माझ्या भावा बहिणीचेही आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाली आहेस. ज्योती म्हणाली, जर माझं आयुष्य सुखी होऊ शकत नाही तर मी कोणाचेच आयुष्य सुखी होऊ देणार नाही. मी तुला शेवटचं सांगते, जर तू माझ्याबरोबर वेगळा राहू इच्छित असेल तर मी केस मागे घ्यायला तयार आहे. ज्योती म्हणाली. निलेश तिच्याकडे तुच्छतेने पाहत म्हणाला, तुझ्यासारख्या बाईबरोबर राहण्यापेक्षा मी या जेलमध्ये सडणे पसंत करेल. पाचव्या दिवशी कोर्टात केस उभी राहिली.
ज्योतीच्या वकिलाने निलेशच्या घरच्यांवर जन्मठेपेची मागणी केली. तसेच त्याच्या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्साही मागितला. निलेशने आधीच वकील करून ठेवला होता. निलेशचा वकील कोर्टामध्ये पेनड्राईव्ह घेऊन आला. त्याने जास्त काही वादविवाद न करता न्यायाधीशांच्या समोर लॅपटॉपमध्ये पेनड्राईव्ह ओपन करून एक फिल्म त्यांच्या पुढे दाखवली. खरं तर त्या रात्री वाद होत होता. ज्योती अंगावर रॉकेल ओतून निलेशच्या कुटुंबाला धमकी देत होती तेव्हा रेणूने आधीच मोबाईलमध्ये सर्व रेकॉर्डिंग करून घेतले होते. रागाच्या भरात ज्योतीने त्याकडे लक्ष दिले नव्हते. ती पेनड्राईव्ह जेव्हा न्यायाधीशांनी पाहिली आणि त्याबद्दल ज्योतीच्या वकिलाला आणि ज्योतीला प्रश्न केल्यावर मात्र ज्योतीची बोबडीच वळली. सत्य काय आहे ते न्यायालयासमोर आले होते. निलेश आणि त्याच्या कुटुंबाची निर्दोष मुक्तता करण्यात आली. महिलाच्या संरक्षणासाठी केलेल्या कायद्याचा गैरवापराबद्दल ज्योतीला आणि तिच्या आई-वडिलांना 5 वर्षाची शिक्षा झाली. त्याचबरोबर ज्योती आणि निलेशचा घटस्फोटही न्यायालयाने मंजूर केला. ज्योतीला वेगळे राहायचे होते. ती आता कायमचीच वेगळी झाली होती. समाप्त. लेखक संतोष उदमले. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत.